हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे पडीत वाडा भाग टू. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एकली बाई कव्हर विरोध करायची. एकदा तो तिच्या घरामध्ये थेट घुसला आणि तिला बोलला, ए बाई, कवर असं वागणार हायस? म्या बायकोला सोडली तुझ्यासाठी, तो कायला एवढा इचार करती? तसा तिने जळकं लाकूड उचलून त्याच्यावर वार केला. त्याचे अर्ध तोंड जळाले होतं. तो तसाच वरडत पळाला आणि ही इथे ढसाढसा रडू लागली. तिने आता इदर्यांचं नाय असं ठरवलं. तिने आता इदर्यांचं नाय असं ठरवलं आणि काही दिवसांनी कापड आवराया घेतली. पोराला उचलले अन दार लोटून निघाली. वज वज पायवाट धरून ती कडकडन निघाली. वज वज पायवाट धरून ती कडकडन निघाली अन मधीच घात झाला. तो राक्षस आला तिथं अन त्यानं तिला केसानं वळून जंगलाच्या दिशेनं फेकली. त्याचं ते जळकं तोंड त्यानं तिच्या जवळ न्यालं. ते बघून तिचा थरकाप उडाला. रातच्या येळेला रातच्या येळेला त्यो आणखीच भयान वाटत होता. तिचं पोर त्यानं लय जोरात फेकून दिलं. त्याचा तिथंच जीव गेला. बयेने एकच हंबरडा फोडला अन तिची वाचाच गेली. त्या समद्या गोष्टीचा एक पुरावा म्हणजे म्या स्वतः हाय. म्या तवा काय बी करू नाय शकले. अजूनपतूर मला वाईट वाटतंया. मग पुढं त्या नराधमाने त्या पोरीला लय मारलं अन तिची अब्रू लुटून तिला तिथंच जंगलात पेटवून दिली. मला सुचनना काय करावं. म्या तसंच तोंड दाबून रडरडत घरी आले. पुढं काही दिवसांनी ठकाजीला वंगाळ सपान पडाया लागली. फार सकाळच्या पहारी त्याला घाम फुटाया लागला. फार सकाळच्या पहारी त्याला घाम फुटाया झाला. ज्या बाईसनी त्यानं मारलं होतं तीच बया त्याच्या उरावर बसून त्याला मारायची धमकी द्यायची. आता ठकाजी पार वंगाळ झालता. त्याला नसतेच भास व्हायचं. हळूहळू त्याचं डोसकं फार कामातनं ग्यालं अन त्यो पण देवाघरी निघून गेला. त्या वक्ताला तिथं ती ठाकली अन तिनं मोठमोठ्यानं म्हणली. तिथं ती ठाकली अन तिनं मोठमोठ्यानं म्हणली, तुझ्या सगळ्या वारसदारासनी म्या असंच मारणार अन परतिकेचा म्या घास घेणार. मग त्यानंतर ठकाजी पोरं म्यालं. वाड्याचा पडका भाग हाय का वाड्याचा पडका भाग हाय का तिथून त्याला भुईवर आपटला तिनं. ठकाजी ज्या कारभारणीला काय तो परकार समजला अन तिने घाईनं सयाजी अन त्यांची बायको यमुना अन तिच्या पोटात असणाऱ्या बाळाला त्याच रात्री तिथून दूर धाडलं. नंतरला ठकाजीच्या नंतरला ठकाजीच्या कारभारणीला बी तिनं मारलं. आता तिकडं सयाजीला मुलगा झाला. पण निर्मलाताईंनी म्हणजे ठकाजीच्या कारभारणीनं म्हणजे ठकाजीच्या कारभारणीनं त्यासनी रक्षका कवच दिलत रक्षका कवच दिलत म्हणून ती बया त्याच्यापतूर पोचली नाय. हळूहळू इथं वाड्याच्या जवळपास प्रेतं गवसू लागली. जणू तिला जे हवे ते मागण्यासाठी तिनं हैदोस घातला होता. मग एका सकाळच्या वक्ताला एक सिद्ध पुरुष आलात. प्रभाकर गुरुजी होतं त्यांचं नाव. लय परसन्न चेहऱ्याचे होतं ते. मग त्यांनी तिथं मंतर करून तिला त्या लाल कपड्यानं डांबून ठुलं, जे कालच्या दिसाला तुम्हा कालच्या दिसाला तुम्हा सर्वांनी काढलं. आता ती त्या पोराला सोडायची नाय. तुम्ही इथं येऊन लय मोठी चूक केलीया. तुम्ही इथं येऊन लय मोठी चूक केलीया. तेवढ्यात गुरु आजीजवळ विचारतो. आजी, प्रभाकर गुरुजी या क्षणी आम्हाला भेटू शकतील का? तुम्ही सांगू शकाल ते कुठे आहेत? या क्षणी आम्हाला त्यांची खूप अति गरज आहे. आजीने सांगितले की, बाळा, त्यो तर कव्हाच देवाघरी गेलेत, पर त्यांचा आश्रम पण त्यांचा आश्रम तिथंच हाय, वर त्या सामनीच्या डोंगरावर. तिथं कोण हाय की नाय ते माहीत नाय. तिथं कोण हाय की नाय ते माहीत नाय बाबा. काळजी घ्या रं पोरांनो. येते म्या. आजी गेली त्या दिशेने सगळे बराच वेळ पाहत होते आणि डोंगर चढायच्या विचारातच मंदिरातून आई काळूबाईला नमन करून बाहेर पडले. मंदिरातून आई काळूबाईला नमन करून बाहेर पडले. परमीत रीमा देवाचे स्मरण करत जपमाळ करत असतात. परमीत रीमा देवाचे स्मरण करत जपमाळ करत असतात. ती बया आत यायला ओरडत असते, पण त्या दोघांच्या जपमाळेपुढे तिची शक्ती कमी पडते. रीमा गणपती स्तोत्र आणि हनुमान चालीसा बोलत असते. रीमा गणपती स्तोत्र आणि हनुमान चालीसा बोलत असते, तेही खड्या आवाजात. तेही खड्या आवाजात. श्री गणपती स्तोत्र, श्री गणपती स्तोत्र, श्री गणपती स्तोत्रम, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं भक्तवास स्मरेन्नित्यमायुः सर्वकामार्थसिद्धये.
प्रथम वक्रतुंड प्रथम वक्रतुंड एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्त्र चतुर्थकम लंबोदर पंचम षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टम तथाष्टम नवम भालचंद्रम च दशम तु विनायक एकादश गणपती द्वादश तु गजाननम. हे झाला गणपती स्तोत्र. आता हनुमान चालिसा. श्री गुरुचरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी. श्री गुरुचरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु जो दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमेरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश बेकार कलेश विकार. आणि परमित इकडं ओंकार नाम म्हणत असतो आणि परमित इकडं ओंकार नाम म्हणत असतो. एक ओंकार सतनाम करता पुरख निर्मोह निर्वैर. अकाल मूर्त अजूनी सैभं गुरु परसाद जप. अकाल मूर्त अजूनी सैभं गुरु परसाद जप. आद सच जुगाद सच आद सच जुगाद सच. रितेश आणि रीटा आता खूपच चांगल्या अवस्थेत असतात. थोडा वेळ शांत राहून परमीत आणि रीमा त्या अवदसेकडे बघतात. ती दात ओठ खात असते. दोघांच्या मंत्रोच्चारणामुळे तिथे एक रक्षाकवच बनलेले असते. तिला कुठूनतरी संकेत मिळतो आणि तत्काळ ती तिथून निघून जाते. तिला कुठूनतरी संकेत मिळतो आणि तत्काळ ती तिथून निघून जाते. इकडे गुरु समर डोंगर चढू लागतात. इकडे गुरु समर डोंगर चढू लागतात. त्यांच्यासोबत नयन आणि सारंग येतात, कारण रीमा आणि परमीतची जास्त गरज वाड्यावर असते. डोंगर चढण्यास दुपार होते, पण वर पोचूनही पदरी निराशा येते, कारण आश्रम वगैरे असे काहीही त्यांच्या दिसण्यात येत नाही. आणि तिथे ती प्रगट होते. ते जळालेले भयानक रूप पाहून चौघे खूप घाबरतात. पूर्ण अंग खिळल्यासारखं होतं. काही वेळाने खूप जोरात वारा घोंघावते. काही वेळाने खूप जोरात वारा घोंघावत येतो. ती अवदसा जोरात हसू लागते. हे चौघे तिच्यासमोर फक्त उभे असतात. त्यातले तीन जण देवाला मानतात. त्यातले तीन जण देवाला मानता मानतात नसतात आणि गुरुला अचानक ती सामोरी आल्याने काही सुचत नसतं.
इकडे वाड्यावर खूप वेळ झाला हे कुणी आले नाही म्हणून सगळे चिंतेत असतात. रीमा परमीतला तिकडे जाण्यासाठी सांगते आणि स्वतः होम मांडायची तयारी करते. परमीत सोबत रुद्राक्ष अन पांढऱ्या स्फट आणि पांढऱ्या स्फटिकांची माळ घेतो. डोंगराजवळ येताच वर धोका असल्याचे त्याच्या लक्षात येते. तो आजीने सांगितल्याप्रमाणे प्रभाकर गुरुजींच्या शोधात तो आजीने सांगितल्याप्रमाणे प्रभाकर गुरुजींच्या शोधात जातो. डोंगराच्या उजव्या दिशेने एक सत्पुरुष त्याला जप करत असलेले दिसतात. तसंच परमीत त्यांच्या जवळ येऊन नतमस्तक करतो. तसंच परमीत त्यांच्या जवळ येऊन नतमस्तक करतो. त्या सत्पुरुषाने आपले डोळे उघडून परमीतकडे पाहिले. तो खूप कष्टात आहे हे त्यांनी त्यांच्याकडे पाहून जाणले. तो खूप कष्टात आहे हे त्यांनी त्यांच्याकडे पाहून जाणले असावं. त्यांनी परमीतजवळ येऊन त्याला दोन्ही हाताने उचलून उभे केले. त्यांनी स्पर्श करताच परमीतला खूपच शांत आणि सकारात्मक अशी जाणीव झाली. त्यांनी त्यांच्यासोबत झालेल्या घटनाक्रमाने त्यांनी त्यांच्यासोबत झालेल्या घटनाक्रमाने त्या सत्पुरुषाला सांगितले आणि आता त्यांच्या मित्रावर आलेले संकट दूर करण्याची विनंती केली आणि तो जोरजोरात रडू लागला. ते महाराज म्हणजे साक्षात देवाने पाठवलेला दूत. ते महाराज म्हणजे साक्षात देवाने पाठवलेला दूत होता. त्यांच्या डोळ्यात एक चमक होती. चेहऱ्यावर तेज होते. एक वेगळीच प्रसन्नता होती त्यांच्या सानिध्यात होती. एक वेगळीच प्रसन्नता त्यांच्या सानिध्यात होती. त्यांनी परमीतला सोबत चालण्यास सांगितले. ते दोघेही डोंगरावर आले जिथे हे चौघे त्या अवदशे सोबत लढत होते. जिथे हे चौघे त्या अवदशेसोबत लढत होते. महाराजांच्या आगमनाने तिला अस्वस्थ होऊ लागले. तिने समर आणि नयनला जखमी केले असते. ती सारंगकडे जात असते तेव्हाच महाराज तिथे येतात. महाराज तिला बजावतात. सोड या पोरांना. यांनी काय बिघडवले तुझे? तुला ज्यांनी त्रास दिला ते कधीच विलीन झाले आहेत. तू का स्वतःला त्रास करून घेते? तू का स्वतःला त्रास करून घेते आहेस? तेव्हा ती म्हणाली, यांच्या थोरल्या लोकांनी माझ्या पोरांचा जीव घेतला. त्यांना काय इसकटलं होतं यांचं? मी बी सोडणार नाय कुणाला बी. असं म्हणून ती पुढे जाऊ लागली. तेव्हाच महाराजांनी तिला थांबवून तिच्या डोक्यावर हात ठेवला.
ती किंचाळत होती. काही वेळातच तिची राख झाली. ती किंचाळत होती. काही वेळातच तिची राख झाली. इकडे वाड्यावर रक्षाकवच असल्याने सगळे सुरक्षित असतात आणि रीटा, रितेश दोघांच्याही जखमा आणि दोघांच्याही जखमा आणि अशक्तपणा भरून निघतात. रीमाला कळून चुकते की परमीत त्यांच्या कामात यशस्वी झालाय. रीमा वाड्यातून बाहेर पडून बघते तर सगळीकडे उल्हासित वातावरण असते तर सगळीकडे उल्हासित वातावरण असते. मळभ दूर झालेला असतो. मळभ दूर झालेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक स्टोऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या स्टोरी.